शेतकऱ्यांसाठी ठळक व zatpat Batmya. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर दररोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सांगोल्यातील शेतकऱ्यांचे 12 कोटी रुपयांचे अनुदान रखडले. प्रतीक्षा करून शेतकरी कंटाळले, पात्र असूनही लाभ नाही. तसेच आणखी 8 योजनांचे अनुदान प्रलंबित. बुलढाणा जिल्ह्यातील 2,18,000 शेतकऱ्यांनी रब्बी पिकांना दिले विम्याचे कवच. 1 रुपयात निघाला विमा, 3 लाख हेक्टरचा काढला विमा. तसेच जिल्ह्यात यंदा ऑक्टोबर महिन्यापर्यंत पाऊस झाल्याने प्रकल्प तुडुंब भरलेले आहेत. थंडीच्या गारठ्यावर ढगाळ वातावरणाची चादर. गेल्या आठवड्यात गारठा, आता वातावरणातील गारठा झाला कमी. ऊसतोडीच्या कामात 8,681 महिला. झोपडीत संसार मोडून काम, 5 वर्षाखालील 1,712 बालके सोबत. ढगाळ वातावरणामुळे कांद्यावर रोगांच्या प्रादुर्भावाची भीती. कांदा उत्पादक धास्तावले, रासायनिक खतांच्या भाववाढीचेही संकट. तसेच गेल्या वर्षीपासून शेतकरी नैसर्गिक आपत्तीचा सामना करीत आहे, त्यामुळे शेतकरी आता मात्र धास्तावल्याचे दिसून येत आहे. तीळ आताच घेऊन ठेवा, मकर संक्रांतीला महागणार. यावर्षी तिळाची आवक कमी असल्याने तिळाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. FRP प्रमाणे भाव दिला नाही तर कारखान्याचे धुराडे बंद करू. शेतकरी संघटनांचा पवित्रा, जिल्हाधिकारी कार्यालयात समन्वय बैठक. बेदाणा करमुक्त झाल्याने जिल्ह्यातील 60,000 हेक्टरवरील द्राक्ष उत्पादकांना लाभ. निर्णयाचे स्वागत, दर घसरल्याने शेतकऱ्यांचे नियोजन कोलमडले होते. सोलापूरसह पुणे, नाशिक, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा. 2,66,000 हेक्टरवरील पिकांना अतिवृष्टीचा तडाखा. 25 जण गेले वाहून, 369 गुरांचा मृत्यू. शेतकरी मित्रांनो, दररोज असेच नवनवीन व zatpat Batmya पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.